मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सदाशिवराव हे झोपलेले असतात. त्यांना आता तेच सारखं स्वप्न पडत असतं, सुभाषरावांचा ट्रेनखाली जाऊन मृत्यू झाला. आता ते त्या स्वप्नातून पटकन जागे होतात, खूप घाबरतात आणि ताडकन उठतात. निरूपा शेजारी बसलेली असते. त्यांना असं वाटत असतं की हे आत्ताच माझ्या हातून सगळं काही घडलंय, म्हणूनच ते आता लगेच हॉलमध्ये येतात. पूर्णपणे घाम आलेला असतो, ते खूप घाबरलेले असतात आणि दबक्या पावलांनीच ते हॉलमध्ये येऊन बसतात. तेवढ्यातच सत्या आता पाणी पिण्यासाठी म्हणून बाहेर येतो आणि आपल्या वडिलांची झालेली ही अवस्था पाहतो. त्याला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी आता राज हा त्याच्या वडिलांच्या फोटोसमोर बसलेला असतो. तर मीरा आता आईची आणि मधूची काळजी घेत असते. मीराला मिठी मारून ती खूप रडू लागते. आता मधूला सुद्धा रडू आवरत नसतं, पण ती कशीबशी स्वतःला सावरते. राजला देखील त्या सगळ्यांकडे पाहून खूप वाईट वाटतं. दुसरीकडे निरूपा आता सदाशिवरावांना चहा घेऊन येते, परंतु ते एकदम शून्यामध्ये असतात. त्याच गोष्टीचा विचार करत असतात. ते चहासुद्धा घेण्यासाठी नकार देतात. मीराने आता वरण भात बनवलेला असतो, तेव्हा तिला तिच्या दादांची पुन्हा एकदा खूप आठवण येते. तिचे दादा अगोदर सर्वांना घास भरवायचे, सर्वांकडून भरवून घ्यायचे आणि मग जेवायचे. तर आता मीरा त्याच आठवणीमध्ये लक्ष्मीला, त्याचबरोबर मधुला आणि राजला देखील घास भरवते. मग आता त्याच आठवणीत सर्वजण जेवण करू लागतात. तर दिवसामागून दिवस जात असतात. सदाशिवराव हे देवासमोर बसलेले असतात. सुभाषरावांच्या घरच्यांसाठी ते प्रार्थना करत असतात. मग इकडे आता मीराने काही सामान आणलेलं असतं. तिची आई नेहमीप्रमाणे शांतच असते. राज, मधू देखील आता खूप रडत असतात. मीरा म्हणते, आज आहे दादांचा तेरावा. तर घरातील सर्वजण आता तेराव्याची तयारी करत असतात. लक्ष्मी खूप शांत असते. तर सुजित म्हणजे जो घरमालक असतो तो सर्वांनाच बोलवतो आणि गुरुजींना देखील बोलवून घेतो आणि म्हणतो, गुरुजी तुम्ही इथे बसा. असं म्हणून तो लक्ष्मीजवळ जातो आणि म्हणतो, सासूबाई आता तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण मी आणि माझी मिसेस म्हणजे मीरा आम्ही सर्व घराची जबाबदारी घेऊ. तेव्हा लक्ष्मीला आणि मीराला खूप राग येतो. आता जी माणसं तेथे येत असतात त्यांना सुजित म्हणत असतो की अगोदर जेवण करून घ्या, कारण माझ्या सासऱ्यांच्या आत्म्याला शांती मिळायला हवी. आता तो राजला खूप अरेरावी करत असतो आणि म्हणत असतो, अरे असा बघत काय उभा राहिला, आमटी वाढ पटकन. तेव्हा आता राजचा धक्का लागून ने जी काही खोटी केसं लावलेली असतात तीच त्या आमटीमध्ये पडतात. तेव्हा ते पाहून आता सर्वजण त्याच्याकडे पाहून हसत असतात. सुजितचा खूप मोठा अपमान होतो. राज, मधू, मीरा आणि तिची आई देखील आता गालातल्या गालात हसत असतात.
तेव्हा आता सुजितचा अपमान झाल्यामुळे त्याला खूप राग येतो. मीरा लगेच आतमध्ये जाते, कारण आमटीचं दुसरं भांडं आणायचं असतं तिला. समोर आता त्याचा खूप मोठा पचका झालेला असतो. त्यावेळी तो राज आणि मधूजवळ जातो आणि म्हणतो, काय रे, तुम्ही ज्या घरात राहता ते घर माझं आहे, हे तुम्हाला माहीत आहे ना? एकदम लायकीत राहायचं, नाहीतर बाप मेला आहे हे मी विसरून जाईन. आता काही वेळातच तेथे महावितरणाचे अधिकारी येतात. तेव्हा काय झालं असं मीरा विचारू लागते. तेव्हा ते म्हणतात, तुम्ही 2 महिन्यांचा लाईट बिल भरला नाही आहे, नाहीतर तुमची लाईट कट होईल. मीराला काय करावं काही सुचत नाही, कारण पैशांचं सोंग तिला घेता येत नाही. ती म्हणते, भरू आम्ही थोड्या दिवसात. ते म्हणतात, अजिबात जमणार नाही, कारण आताच्या आता भरला गेलाच पाहिजे. तेव्हा सुजितला आता हसू येतं. पण आता मीरा म्हणते की मला फक्त एक दिवस द्या, मी उद्या जाऊन नक्कीच भरते. तेव्हा आज उद्या केलं तर कंपनीचं नक्कीच दिवाळं निघेल. आता ते सर म्हणतात. आता पुढे मीरा म्हणते, अहो आमच्या घरी आज तेरावा आहे, प्लीज तुम्ही समजून घ्या. म्हणतात, ठीक आहे, संध्याकाळपर्यंतची मुदत देतो, मग तुम्ही भरा. तेव्हा मीरा आता ठीक आहे असं म्हणते. त्यानंतर सुजित असतो तो मीराला जरा बाजूला बोलवतो आणि म्हणतो, जरा पर्सनल मॅटर आहे असं म्हणून तो मीराला बाजूला घेऊन जातो. मीरा आता खूप चिडलेली असते. तेव्हा तो म्हणतो, पाहिलं का अगं, मघाशी तुझे भाऊ आणि बहीण माझ्यावर हसत होते ना, पण प्रपंच चालवण्यासाठी ही गरज असते, घरातील कर्त्या पुरुषाची गरज असते. त्यामुळे आता एक नवरा म्हणून माझ्याकडून तू पैसे घे आणि त्यांच्या तोंडावर फेक, असा तुझा अपमान झालेला मी नाही सहन करू शकत. आता मीराला प्रचंड राग येतो, तर जबरदस्तीने सुजित हा तिला पैसे देऊ करतो, पण मीरा आता अजिबात पैसे घेण्यासाठी नकार देत असते. त्याचा हात झिडकारून तेथून बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा राज आणि मधू त्याचबरोबर लक्ष्मीला खूप राग येतो. तर जेवायला आलेले सर्वजण रागातच सुजितकडे पाहू लागतात. इकडे सुभाषराव हे मंदिराजवळ असणाऱ्या मीराच्या आणि तिच्या बाबांच्या स्टॉलजवळ आलेले असतात. तेव्हा त्यांना आठवतं ही फॅमिली किती हॅप्पी होती आणि माझ्यामुळे आता त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. खरं तर सदाशिवरावांची काही चूक नसते, पण ते स्वतःलाच दोषी ठरवत असतात. मग आता ते त्या स्टॉलकडे पाहून रडतात, तेथील आठवणी काढून रडतात. तेवढ्यातच तेथे काकी येतात आणि म्हणतात, अहो भाऊ, स्टॉलचे मालक आता देवाघरी गेले आहेत. अहो खूप वाईट झालं हो, त्यांचं पोट त्या स्टॉलवरच होतं, असं म्हणून त्या तेथून जातात. सदाशिवरावांना अजूनच वाईट वाटतं. काही वेळानंतर सत्या आता तेथे येतो आणि सदाशिवरावांकडे पाहतच राहतो. तो म्हणतो, अरे बाप, तू इथे का आलास? असं रोज रोज येऊन काही होणार आहे का? तेव्हा सदाशिवराव म्हणतात, काय करू बाळा, मला चैनच पडत नाही आहे. तेव्हा चल आपण दुसरीकडे जाऊयात असं आता सत्या म्हणतो. तेव्हा कुठे जायचं असं सदाशिवराव म्हणतात. तेवढ्यातच मंदिरातील घंटीचा आवाज येतो, म्हणून ते म्हणतात, चल तिकडे तरी जाऊ, माझ्या मनाला शांती मिळेल, तिथे मी माझा गुन्हा कबूल करेन. त्या आणि सदाशिवराव हे दोघेही लगेच मंदिरात जातात. तेव्हा ते देवासमोर हात जोडतात खरं, पण त्यांना सारखे सुभाषरावांच्या मृत्यूचे प्रसंग आठवत असतात, कशाप्रकारे ते माझ्याच ट्रेनखाली गेले. त्यानंतर आता गुरुजी इकडे काही माणसांना उपदेश करत असतात, जर आपल्याला कुणाचे उपकार फेडायचे असतील तर या जन्मात ते फेडावेत, कारण आपल्याला पुन्हा दुसरा जन्म कधी मिळेल याची शाश्वती नाही. आता सदाशिवरावांना पुन्हा आठवू लागतं की माझ्या मीराचं लग्न तुम्हीच करून द्या. तेव्हा सुभाषरावांनी तसा शब्द देखील त्यांना दिलेला असतो. आता सदाशिवराव आणि सत्या दोघी देखील गुरुजींचा तो उपदेश ऐकू लागतात. तेव्हा त्यामध्ये आता ते गुरुजी जे काही सांगतात ते सदाशिवराव अगदी मनापासून ऐकत असतात. मग नंतर ते मनातल्या मनात म्हणतात, मलाही माझ्या पापांचं प्रायश्चित्त करायला पाहिजे, कारण मी आता त्या मुलीला काहीही झालं तरी सत्य सांगणारच आहे. असं म्हणून ते तेथून ताडकन उठतात आणि लगेच मीराच्या घराकडे जाऊ लागतात. धू आणि राज काहीतरी बोलत असतात. तेव्हा मीरा म्हणते, काय झालं? त्यावेळी राज म्हणतो, ताई आता मी शिक्षण वगैरे शिकणार नाही आहे, बस झाले तर शिक्षण, आता मला नाही शिकायचं, मी कुठेतरी नोकरी पाहतो आता. मग आता मधू देखील म्हणते, हो ताई तू एकटी काय काय करणार, कॉलेजच्या जवळ एक दुकान आहे ना, तेथे मी सुद्धा नोकरी करते, म्हणजे कसा आपल्याला हातभार होईल. लक्ष्मी मात्र काही बोलत नसते, ती बिचारी आपली रडत असते. तेव्हा मीरा म्हणते, झालं का तुमचं बोलून? आता असं म्हणून ती राजला म्हणते, मी तुझ्या शाळेमध्ये येते, तू काळजी करू नको, मोठ्या सरांबरोबर मी बोलते. आता असं म्हणून ती मधूला देखील म्हणते, अजिबात काही बोलायचं नाही, तुमच्या दोघांनाही मोठ्या ऑफिसमध्ये नोकरी करायची आहे. ती त्या दोघांना आता धीर देते आणि म्हणते, अजिबात तुम्ही शिक्षण अर्धवट सोडायचं नाही, मी आहे ना, मी पाहते सगळं. मधू म्हणते, तू एकटी काय काय पाहणार आहे? तेव्हा मीरा म्हणते, मी पाहिल काहीतरी, तू नको काळजी करू. तेवढ्यातच तेथे आता सत्या येतो. तेव्हा सत्याला पाहताच घरातील सर्वजण त्याच्याकडे आता पाहू लागतात. तेव्हा मीरा हळूच त्याच्याकडे जात विचारते, तू इथे कसा? तेव्हा आता सदाशिवराव हे पुढे येतात. तेव्हा मीरा त्यांच्याकडे पाहतच राहते. मग आता मीरा विचारते, तुम्हाला काही बोलायचं आहे का? माझे दादा गेले तेव्हा सुद्धा तुम्ही तेथे आला होतात, तुम्ही दादांचे मित्र वगैरे आहात का? शिवराव आता खालीच मान घालतात. तेव्हा मीरा विचारते, नक्की काय झाले? तर आता सदाशिवराव सांगू लागतात, ज्या दिवशी तुमच्या दादांचा अपघात झाला तेव्हा मी तेथेच होतो, म्हणजे ट्रेनने तुमच्या दादाचा अपघात झाला, कामाचा शेवटचा दिवस होता, मी खूप उत्साहाने ट्रेन आता चालवत होतो, मला खूप आनंद झाला होता, पण पुढे गेल्यानंतर तुमचे दादा एकदम त्यांच्याच धुंदीमध्ये चालले होते. मी जेव्हा ट्रेन चालवत होतो तेव्हा ते मला समोर दिसले. मी खूप हॉर्न वाजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सारखा इशारा देण्याचा प्रयत्न केला, बाजूला व्हा, परंतु ते बाजूला झालेच नाहीत. मग माझाही नाईलाज झाला. समोर धडधाकट उभा असलेला माणूस माझ्यासमोरच रक्ताच्या थारोळ्यात बाजूला फेकला गेला.
ट्रेनमुळे फक्त मी खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होतो तरीही त्यांनी ऐकलं नव्हतं. आता हे ऐकताच मीराला आणि घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सर्वजण आता सदाशिवरावांकडे पाहू लागतात. राजला खूप राग येतो. तो म्हणतो, म्हणजे तुमच्यामुळे माझे दादा कायमचे गेले. तेव्हा आता सत्या त्याच्याकडे पाहतच राहतो. तर मीरा आणि मधू त्याचबरोबर लक्ष्मी, राज हे सर्वजण खूप रडू लागतात. सत्याला सर्वांबद्दल खूप वाईट वाटतं. सदाशिवराव आता सर्व सत्य मीरा आणि घरच्यांना सांगतात. त्यामुळे घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये राज हा सदाशिवरावांची कॉलर पकडत दादांना मारलं असा आरोप करतो. तेव्हा आता सत्याला खूप राग येतो. सत्या पटकन तेथे जातो आणि राजला बाजूला करतो. तसा राज हा जमिनीवर आपटतो. तेव्हा मीरा त्याच्यावर खूप जोरात ओरडते. तर सत्या म्हणतो, गप्प बसे तू, असं म्हणून त्या दोघांमध्येच आता खूप वाद होतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.